दोनशे एकोणतीस अंश नऊ मीटर अर्थात तेराशे पाच किलो हर्ट्सवर आणि एफ एम बँडच्या एकशे दोन मेगा हर्ट्सवर श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाशवाणी परभणी केंद्राचं प्रसारण. सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. ऐकूया namskarparbhani अंतर्गत Vicharshalaka. यामध्ये Gatisheelata याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार आपण ऐकूयात.
थांबला तो संपला असे आपण नेहमीच म्हणतो, पण जो गतिमान झाला तो मात्र यशस्वी ठरला, यात मात्र अद्याप शंका नाही. ही सारी धरणी चलायमान आहे. Gatisheelata जणू काही सृष्टीचा नियमच आहे. एक एक अणू आणि एक एक तत्व प्रगतीच्या दिशेवर अग्रक्रमित होत आहे. म्हणजेच गतिमानता किंवा Gatisheelata हा गुणधर्म या संपूर्ण सृष्टीचा आहे. परिवर्तिनी संसारे मृतः कोवान जायते असे देखील कवीने म्हटले आहे. या जगात सर्वत्र परिवर्तन दिसून येत आहे. कोण येत नाही आणि कोण जात नाही. जन्म मृत्यूच्या चक्राच्या माध्यमाने प्रत्येक जण या सृष्टीत अवतरतो आणि आपली यात्रा पूर्ण करून परत निघून जातो. वेदांनी असे म्हटले आहे, आमची Gatisheelata ही मधुमय असावी. मधुवन्मे परायनम मधुवन्मे निक्रमणम वाचा वदामी मधुमत भूयांसम मधुसंदृशः. म्हणजे माझे येणे हे मधुमय म्हणजे गोड असावे आणि माझे जाणे हे देखील गोड असावे. माझ्या जाण्या येण्यामध्ये कडवटपणा दिसता कामा नये. आपले आवागमन हे इतरांना आनंदी करणारे असावे. आपल्या येण्या जाण्याचा त्रास इतरांना होता कामा नये. ही Gatisheelata अत्यंत मोलाची आहे, पण तिथेच थांबणे मात्र योग्य नाही. उत्क्रामातः पुरुषमावपत्था, अर्थात हे मानवा, तुला उत्क्रमण करायचे आहे, तुला पुढे यावयाचे आहे, थांबू नकोस. मा अवपत्था, अर्थात परत फिरू नकोस, जिथे आहे तिथून सुरुवात तू करावी. कारण गतिधर्म हा मानवी जीवनाच्या यशाचा उद्गाता आहे. शतपथ ब्राह्मण ग्रंथामध्ये रोहित नावाच्या ब्रह्मचार्याला उपदेश करताना गुरूंनी चरैवेती चरैवेती असा संदेश दिला आहे. ते म्हणतात, हे रोहिता, तू थांबू नकोस, जीवनाच्या प्रत्येक वळणावर पुढे चालण्याचा प्रयत्न कर. नाना श्रांताय श्री अस्ति इति सुश्रुमः पापो नुषद वरो जन इंद्र इच्चरत सखा. अर्थात जो श्रम करतो, जो कष्ट करतो, जो अंग मेहनत करतो त्याच्यासाठीच लक्ष्मी आहे. पण जो थांबला आहे, जो बसलेला आहे तो मात्र पापी आहे. हे मानवा, तू चालत राहा, कारण चालणाऱ्याचाच इंद्र म्हणजे परमेश्वर मित्र होत असतो. पुढे ऋषी म्हणतात, आस्ते भग आसीनः, म्हणजेच जो बसला आहे त्याचे भाग्य देखील बसते. ऊर्ध्वम तिष्ठती तिष्ठतः, जो थांबला आहे त्याचे भाग्य देखील थांबते. शेते निपद्यमानस्य, आणि जो झोपला आहे त्याचे भाग्य मात्र झोपतेच. तसेच शेते निपद्यमानस्य म्हणजे जो झोपला आहे त्याचे भाग्य देखील झोपते. आणि चरती चरतो भगः, जो चालत राहतो आहे त्याचे भाग्य देखील चालत राहते आहे. कली शयानो भवती म्हणजेच झोपणाऱ्यांसाठी कलियुग आहे. संजिहानस्तु द्वापरः म्हणजे जो उठून बसला आहे त्याच्यासाठी द्वापर आहे. उत्तिष्ठन त्रेता भवती, तर जो उभा राहत आहे त्याच्यासाठी त्रेतायुग आहे. कृतम संबद्धते चरण, आणि जो चालत राहत असतो त्याच्यासाठी सत्ययुग म्हणजे कृतयुग आहे. खऱ्या अर्थाने माणूस हा गतिमान हवा. प्रत्येक कार्यामध्ये उत्साहाने त्याने वाटचाल करावयास हवी. आळस आणि प्रमाद झटकून जे निश्चित ध्येय समोर ठेवले आहे त्याप्रमाणे चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विद्यार्थी असो की कोणत्याही पदावरील नागरिक, शेतकरी असो की सामान्य, पुढे चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण जो गतिमान आहे त्यालाच लक्ष्मीची आणि आनंद व सुखाची प्राप्ती होत असते.
Gatisheelata याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार आपण ऐकले. namskarparbhani अंतर्गत मध्यम लहरी तेराशे पाच किलो हर्ट्स आणि एफ एम बँडच्या एकशे दोन मेगा हर्ट्सवर श्रोते हो आपण ऐकत आहात आकाशवाणी परभणी केंद्राचं प्रसारण.